Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात शिकारीच्या शोधात बिबट्या घुसला गावात, ग्रामस्थ भीतीच्या सावटाखाली. शहापूर तालुक्यातील डोळखांब वनपरिक्षेत्र हद्दीतील साकडबाव, खराडे, चांग्याचा पाडा, कथोऱ्यापाडा या भागात तीन चार बिबट्यांचा वावर गेल्या एक महिन्यापासून दिसून आला आहे. गुरुवारी दिनांक चोवीस जुलै रोजी मध्यरात्री पावणे दोनच्या सुमारास बिबट्या शिकारीचा शोध घेत कथोरे पाड्यात घुसला. कुत्र्याची शिकार करण्याचा बिबट्याचा बेत असावा, पण गावात बिबट्याने प्रवेश करताच कुत्र्यांनी एकाच वेळी मोठ्याने भुंकणे सुरू केल्याने बिबट्याने पळ काढला. या बिबट्यांनी आतापर्यंत लहान पिल्लांसह अंदाजे पंधरा कुत्र्यांची शिकार केली असल्याचे ग्रामस्थांकडून सांगितले जात आहे. गुरुवारी कुत्र्याचा शोध घेत बिबट्या कथोरेपाड्यातील विविध रस्त्यांवरून घरांच्या आडोशाने कुंपणावरून उड्या मारत फिरत होता. कथोरेपाडा येथील रवींद्र कथोरे यांच्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे रवींद्र कथोरे यांनी सीसीटीव्ही चित्रण तपासले, तेव्हा त्यांना बिबट्या आपल्या घरासमोरील अंगणात आले असल्याचे आढळले. दरम्यान रवींद्र कथोरे यांनी ही माहिती डोळखांब वनपरिक्षेत्र अधिकारी अजय चव्हाण यांना दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ ग्रामस्थांच्या जागृतीसाठी बिबट्यापासून स्वसंरक्षण कसे करावे याबाबत मार्गदर्शन केले. बिबट्यांच्या वावरामुळे डोळखांब परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट पसरले असून सायंकाळी सात नंतर घराच्या बाहेर पडणे धोकादायक झाले आहे.
नमस्कार, मी वनक्षेत्रपाल डोळखांब श्री अजय चव्हाण. डोळखांब वनपरिक्षेत्रातील खराडे कतोरेपाडा या गावाच्या परिसरात बिबट्या या वन्य प्राण्याचा वावर आढळून आलेला आहे. त्या अनुषंगाने खराडे परिसरातील व डोळखांब परिसरातील नागरिकांना वनविभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे की डोळखांब परिसरातील नागरिकांनी रात्रीच्या वेळेस पाळीव जनावरे, लहान मुले यांना रात्रीच्या वेळेस बाहेर येऊ देऊ नये. रात्रीच्या वेळेस एकट्याने कोणी बाहेर पडू नये. बिबट्यापासून सावधान राहण्याचे सूचना नागरिकांना देऊन कर्मचारी यांना खबरदारी म्हणून रास्त रात्रगस्तकरिता सतर्क राहून चोख बंदोबस्त करणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी वरील सूचनाचे तंतोतंत पा पालन करून वन विभागास सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.